मी आज तुम्हाला शाबू चिकट बनत असेल तर तो चिकट होऊ नये यासाठी काय करावे यासाठी टिप्स देत आहे आणि शाबू भिजत कसा घालावा ते पण सांगणार आहे. कारण शाबूमध्ये पाण्याचं प्रमाण बरोबर झालं की मग शाबू चिकट होत नाही. पाण्याचं प्रमाण जास्त कमी झालं की मग शाबू चिकट किंवा जास्तच कोरडा बनतो. त्यासाठी मी घेतलेला आहे शाबू, हा मी भिजत घालणार आहे. आता ह्यात घातले मी पाणी आणि शाबूमध्ये भिजत घालत असताना पाणी किती प्रमाणात घालायचं तर हे बघा, एवढं पाणी शाबूच्या वरती एवढं पाणी असलं पाहिजे. माप घेऊ शकता तुम्ही, बरोबर एवढं पाणी शाबूच्या वरती असलं पाहिजे. तर शाबू खूप छान भिजतो आणि खिचडी चिकट पण होत नाही आणि जास्त मोकळी पण होत नाही, अशी कोरडी कोरडी लागत नाही, खूप छान बनते. या पद्धतीने शाबू भिजू घालून नक्की बघा तुम्ही. हे बघा पाणी मी किती